मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यात रुजू असलेल्या ग्रामपंचायत, शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग व महामंडळाच्या प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ व विद्यावेतन वाढविण्यात यावे अशी मागणी 13 डिसेंबरला उपविभागीय अधिकारी आमदार हरीश पिंपळे मूर्तिजापूर यांना देऊन मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. maharashtra सरकारने सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून नुकतीच मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना सुरू केली. त्यामुळे अनेक सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना त्या माध्यमातून रोजगार उपलब्ध झाला. अनेक शासकीय, निमशासकीय उद्योग व महामंडळ विभागामध्ये ऑगस्ट 2024 पासून सुशिक्षित युवक कार्यरत आहेत. तर ग्रामीण ग्रामपंचायत तथा शहरी भागात प्रशिक्षणार्थी म्हणून चिकाटीने काम करून आपल्या कार्यप्रणालीचा ठसा उमटवला आहे. मात्र सरकारने प्रशिक्षणाचा कालावधी केवळ 6 महिन्याचा ठेवला असून त्याची मुदत फेब्रुवारी व मार्च 2025 मध्ये पूर्ण होत आहे. त्यामुळे यापुढे आम्ही करावे तरी काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. परिणामी पुन्हा बेरोजगार होण्याची वेळ आम्हावर ओढवणार आहे. तसेच काही आस्थापनामध्ये कार्यरत प्रशिक्षणार्थींना अद्यापही विद्यावेतन मिळाले नाही. सदर विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या 1 ते 7 तारखेदरम्यान देण्यात यावे असेही निवेदन म्हटले आहे. तर यावेळी स्वप्नील गणेशपुरे, निखिल उगडे, आशिष मोहाडे, उज्ज्वल वानखडे, मयूर नवले, अमर जामनिक, प्रतीक तायडे, सुमेध भगत, अंकित वाघपांजर, गौरव राऊत, वैभव डोंगरे तसेच मोठ्या प्रमाणात मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणचे कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, मूर्तिजापूर, akola.
आता आम्ही समजा हे इथे 6 महिने युवा शिक्षणमध्ये आम्ही रुजू झालेलो आहोत. तर आता हे 6 महिन्यानंतर आम्ही काय करायचं? नंतर मग आम्ही जसं कॉन्व्हेंटवर होतो, 6-7 वर्ष आम्ही कॉन्व्हेंटवर जॉब केला. त्यानंतर आता ते आम्हाला घेणार नाहीत. तर याच्या पुढं मग आम्ही हे जर कालावधी संपला, मग याच्या पुढं आम्ही काय करायचं? घरी बसायचं, काय करायचं? तर मग याच्यासाठी आम्ही हा म्हणजे आम्ही सगळ्यांनी एक नियम लागू केला की आम्हाला पुढं कार्यकाल वाढवून द्या आणि आमच्यासाठी काही ना काही करा.
मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये रुजू झालेलो आहोत. हा कालावधी 6 महिन्याचा असताना आम्हाला भविष्यात आम्हाला रोजगार मिळेल का नाही या आशेवरती आम्ही निवेदन घेऊन आमदार साहेबांकडे आलेलो आहोत. आणि आमची एवढी रास्त मागणी आहे की आम्हा सर्व प्रशिक्षणार्थींना ही दिलेली मुदत ही वाढवून देण्यात यावी आणि आमच्या दिलेल्या वेतनामध्ये मानधनामध्ये वाढ करण्यात यावी, एवढीच आमची सर्वांची रास्त मागणी आहे.
बरोबर. एखादं लेडीज.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.